नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आवक मात्र कमी होत आहे, परंतु बाजारभावामध्ये काही सुधारणा होत नाहीये. तर आज आपण जे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांद्याचा जे डिटेल भाव आहे ते व्यवस्थित जाणून घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात आणि परंतु ते चॅनल आहे सबस्क्राईब करत नाहीये, कमेंट करत नाहीये, लाईक करत नाहीये. तुम्हाला विनंती आहे, तुमचे काही क्वेश्चन असतील तर कमेंट करत चला. माझ्या नंबरवरती मी दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जी आवक आहे कालच्यापेक्षा परत एकदा घटलेली आहे. काल 360 गाड्याची आवक होती, परंतु आज 350 गाड्याची आवक आहे आणि या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवीन कांद्याचा बाजारभाव आज 2700 ते 3100 रुपये दरम्यान आज एक नंबर गेलेला आहे आणि काही वक्कल फक्त 3300 3400 रुपये पर्यंत गेलेला आहे. काल जो बाजारभाव होता 3500 3600 रुपयेपर्यंत होता आणि 2 नंबर जो बाजारभाव आहे 2400 ते 2700 रुपयेपर्यंत आहे आणि गोल्टा गोल्टी जो आहे ते 1500 रुपयापासून सुरुवात आहे. आणि कालच्या आणि आजच्यामध्ये जवळजवळ 150 ते 200 रुपयाने फरक आहे, म्हणजे 200 रुपयाने आज बाजारभाव कमी आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा लाल कांद्याचा बाजारभाव. आणि गरवा कांद्याचा बाजारभाव, तर गरव्या कांद्यामध्ये सुद्धा 200 रुपयाने आज घसरण झालेली आहे. याची घसरणीची काय कारणे आहेत आपण संध्याकाळच्या लाईव्ह स्ट्रीमला जाणून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला काल मी सांगितलं होतं की आता इथून पुढे तर बाजारभाव कमी होईल, याचंच आतापासून झळ सुरू झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच कांदाविषयी अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. जय हिंद, धन्यवाद.